आमदार अतुल भोसले यांची तत्परता आणि युवकाचा जीव वाचला. नमस्कार, एस के क्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुणे बेंगलोर महामार्गावर शिरवळजवळ एका दुचाकीचा अपघात होऊन युवक गंभीर जखमी झाला होता. या दरम्यान या ठिकाणावरून कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुल भोसले बाबा हे पुण्याहून कराडच्या दिशेने निघाले असता त्यांना अपघातग्रस्त दुचाकी आणि युवक दिसला. तात्काळ तत्परता राखत आमदार अतुल भोसले यांनी ताफ्यातील आपल्या कार्यकर्त्यांना गाडी थांबवून त्या युवकाला मदत करण्याच्या सूचना केल्या. तसंच त्या युवकाच्या वडिलांना सदरील माहिती देऊन पुण्यात युवकाला उपचारासाठी दवाखान्यात दाखल होईपर्यंत सर्व मदत केली. डॉक्टर अतुल भोसले यांच्या तत्परतेमुळे अपघातग्रस्त युवकाचा जीव वाचवण्यात यश मिळाले आहे. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
माझा मुलगा डॉक्टर राज सुरेश हनुमंते पुण्यावरून साताऱ्याला एम बी बी एसची इंटर्नी जॉईन करण्यासाठी मोटरसायकलवर जात होता. अ, शिरवळच्या पुढे एक मेजर ॲक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी त्याला अ, बरचसा अ, मार लागलेला आहे. आमचं सुदैव की आदरणीय आमदार अतुल भोसले बाबा हे बा- पाठीमागून त्यांच्या गाडीमध्ये येत असताना त्यांनी पाहिलं आणि स्वतः लक्ष घातलं. सर्व कार्यकर्त्यांना तिथे इन्व्हॉल्व केलं. पोलिसांची व्यवस्था, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, हॉस्पिटलची व्यवस्था ही सर्व केली. आम्हाला इन्फॉर्म केलं. आम्ही येईपर्यंत आता ही सर्व कार्यकर्ते इथे अ, अजून अ, उपस्थित आहेत आणि आता पुण्याला नेण्याची सुद्धा ती ते व्यवस्था करतात. अ, आदरणीय आमदार साहेबांनी स्वतः पुन्हा फोन मला करून आता विचारपूस केली आणि त्यांनी काही मदत लागत असेल तर ती निश्चित आम्ही करू, तुम्ही फक्त काय लागतं तेवढं सांगा, असं त्यांनी आम्हाला खूप मोठा दिलासा दिला आहे. त्यांच्या या स्वतःच्या हा तत्परतेमुळं आज माझ्या जीवाचं, माझ्या मुलाचा जीव वाचलेला आहे. मी त्यांचे उपकार कधी विसरू शकणार नाही. धन्यवाद.